मी तुम्हाला एक अजुबा सांगणार आहे. एक तासामध्ये सिल्वर बटन, एक लाख सबस्क्रायबर्सचं सिल्वर बटन असतं. दहा लाख सबस्क्रायबर नव्वद मिनिटात होतात आणि त्याचं गोल्ड मेडल होतं. सिल्वर बटन पॅक करायच्या आत तर गोल्डन बटन पाठवायची वेळ यूट्यूबवर येते आणि यूट्यूबवर चोवीस तासामध्ये दोन करोड सबस्क्रायबर होण्याचा मान एका व्यक्तीने मिळवला आहे. तो व्यक्ती कोणी राजनेता नाही, कुठला पॉपस्टार नाही, हिरोईन नाही, बॉलिवूड नाही, कुठला धर्मगुरू पण नाही आहे आणि कुठला राजनेतासुद्धा नाही आहे. हा आहे एक खेळाडू आणि तो सगळ्या जगावर राज्य करतोय, Cristiano Ronaldo.
What's up, guys? I have a big surprise for you. I have a new YouTube channel.
I have a new YouTube channel. YouTube channel.
Oh, genius! You are Cristiano. Go to YouTube, search You are Cristiano and subscribe. You are, you are, you are Cristiano.
सर्वात जास्त फॉलोवर जगामध्ये जर कोणाचे असतील तर क्रिस्तियानो रोनाल्डोचे आहेत. ट्विटरवर याचे फॉलोवर सव्वा अकरा करोड, इंस्टाग्रामवर याचे फॉलोवर आहेत त्रेसष्ट करोडपेक्षा जास्त, फेसबुकवर याचे फॉलोवर्स आहेत पावणे दोनशे करोड. आठशे करोड लोकसंख्या असलेल्या या जगामध्ये ऐंशी करोड फॉलोवर्स या क्रिस्तियानो रोनाल्डोचे आहेत. खरंच हा माणूस एवढा महामानव असूनही जमिनीवर राहतो. हा कधीच आपल्या मोठेपणा गाजवत नाही. एका सर्वसामान्य माणसाप्रमाणे हा दुःख झालं की रडतो, खुशी झाली की उड्या मारतो, आनंदात राहतो, आपल्या मुलांबाळांसोबत सर्वसामान्य माणसासारखं राहतो. हा कधीच जग बदलायची भाषा करत नाही. हा कधीच मीच सर्वात मोठा असं म्हणत नाही. अशांत असलेल्या या दे जगामध्ये हा एकमेव असा खेळाडू आहे की तो जगभर आपल्या खेळातून आणि मैदानातून आनंद पसरवण्याचा प्रयत्न करतोय, प्रेम वाटण्याचा प्रयत्न करतोय. ग्रँड सॅल्यूट क्रिस्तियानो रोनाल्डोच्या U R Cristiano या यूट्यूब चॅनलला तुम्हीही सबस्क्राईब करा आणि ही महान माणसं खरंच कशी महान असतात हे नक्की पहा.